लोकसभा निवडणुकीचा टप्पा पूर्ण संपलेला नाही आपण पाहिलं तर या टप्प्यामध्ये कोकणचा बुलंद आवाज ज्यांची तोप महाराष्ट्रावर धरली देशाचं लक्ष लागून आलेलं आहे ते म्हणजे आमदार भास्कर शेठ जाधव यांनी अनेक ठिकाणच्या सभा गाजवल्या त्यांच्याशी आपण बातचीत करतोय शेठ नमस्कार नमस्कार पाचव्या टप्प्यातलं मतदान पार पडलं आणि लोकसभेला पहिल्यांदा असं घडलंय काय सांगा नाही मी सांगितलं ना की एका एक किंवा दुसऱ्या टप्प्यामध्ये एखाद्या राज्यामध्ये मतदान का घेतलं जात नाही तर तिथली कायदा व्यवस्थित परिस्थिती बिघडली आहे का तिथे कुठल्या प्रकारची आपत्ती निर्माण झाली आहे का आणि म्हणून सहज शक्य नसेल अशा ठिकाणी वेगवेगळ्या टप्प्यामध्ये हे मतदान त्या त्या राज्यात होत असतं परंतु महाराष्ट्रामध्ये केंद्रातलं सरकार भाजपाचं आहे महाराष्ट्रामधलं सरकार भाजप आणि त्यांच्या बरोबरीच्या पक्षांचं आहे त्यांनी पाच टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुका घेऊन स्वतः एका गोष्टीवर शिक्कामोर्तब केलं की महाराष्ट्राची एकंदरीत जी काय प्रशासकीय व्यवस्था आहे जी काय कायदा सुव्यवस्था आहे ही पूर्णपणे बिघडलेली आहे महाराष्ट्र हे देशातल्या इतर राज्यांच्या बरोबरी नेण्याचं काम थोडक्यात हे दुर्दैवी काम हे भाजपा आणि या लोकांनी केलं पण तरी देखील पाचव्या टप्प्यातलं आता मतदान पार पडलेलं आहे सगळं मतदान शांततेत पार पडलं अपेक्षेप्रमाणे मतदानाचा टक्का वाढला नाही कळत नकळतपणे हे विद्यमान सरकारचं किंवा निवडणूक आयोगाचं अपयश आहे का याच्यावर सुद्धा कधी ना कधी चर्चा होईल परंतु आता पाचव्या टप्प्यातलं मतदान पार पडले एवढंच मी तुम्हाला सांग आपण पहिलं पण पुढे कुठेतरी महाराष्ट्रामध्ये मतदानाचा टक्का जर अल्पसंख्य सुद्धा जे आहेत वेगळ्यापर्यंत सगळ्या नको काय होते काय होईल तरी मला यावेळेच जे चित्र दिसलं ते साधापणे साधारणपणे भाजपला मानणारा जो पूर्वांपारचा एक वर्ग आहे जो आयुष्यभर तत्वा करता ध्येया करता उद्दिष्ट करता आणि आपल्या पक्षाच्या प्रेमाकरता म्हणून आयुष्यभर विरोधी पक्षात राहिला तो जो मतदार आहे तो मतदार या वेळच्या निवडणुकीमध्ये हिरिरीनं मतदानाकरता उतरला असं मला काही चित्र या ठिकाणी दिसू शकलं नाही याचं कारण असं मला असं दिसतंय की गेले दहा वर्ष या देशामध्ये जे भारतीय जनता पार्टीचं विशेष करून नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे ते सरकार आणण्याकरता म्हणून प्रामुख्यानं ज्या वर्गानं पन्नास वर्ष हस्ता खाल्ल्या पन्नास वर्ष दिवस रात्र एका स्वप्नाकरता काम केलं नरेंद्र मोदींच्या कारका का कारभाराबद्दल त्या वर्गाचा अपेक्षाभंग झाला स्वप्नभंग झाला आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीला मानणारा जो एक मोठा वर्ग आहे तो मतदानापासून अलिप्त राहिला की काय किंवा राहिला आपण माझं राज ठाकरे पाठीमध्ये त्यामध्ये काय फरक पडेल असं असं आहे की राज ठाकरेंच्या जर भूमिका तुम्ही बघितल्या तर सातत्यानं बदलत राहिलेल्या सातत्यानं बदलत्या भूमिका हा सर्वसामान्य माणूस किंवा मतदार वर्ग बिलकुल स्वीकारत नाही बिलकुल स्वीकारत नाही तुमच्या भूमिका बदलण्याच्या पाठीमागचं लॉजिक काय तुम्ही भूमिका बदलण्याच्या पाठीमागचं ठोस कारण काय हे तुम्ही कधीच देऊ शकलात नाही त्यामुळे कुठे ना कुठेतरी तुम्ही स्वतःहून भूमिका बदलली आहे का तुम्हाला भू भूमिका बदलायला भाग पाडले हा संशय त्यांच्या आसपासच्या किंवा त्यांना मानणाऱ्या वर्गाच्या मनामध्ये होता त्यामुळं आम्ही भाजपाला मतदान करावं यापेक्षा सरळ सरळ उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या उमेदवारांना मतदान करावं इंडिया विकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करावं असा एक मोठा प्रवाह हो, राज ठाकरेंनी भूमिका बदलल्यामुळं मला विचार करताना दिसला आणि त्यामुळं राज ठाकरेंचा भारतीय जनता पार्टीला किंवा महायुतीला फार काही फायदा झाला असेल असं मला वाटतं तुम्ही अनेक सभा म्हणजे मग बारामती सभा असो त्या एक सभा असो का असेल असं आहे की यावेळची जी निवडणूक होती ती प्रत्येक वेळी उमेदवाराची निवडणूक हो, पक्षाची निवडणूक हो, उमेदवाराच्या आजूबाजूच्या सहकाऱ्यांची निवडणूक किंवा ज्यांची विकास कामं झाली त्यांची निवडणूक अशा अर्थानं त्या निवडणुकीकडे बघितलं जायचं आणि ती निवडणूक त्या त्या लोकांच्या हातामध्ये असायची आणि ते ते लोक आपल्या उमेदवाराला मतदान मिळवून देण्याकरता प्रयत्न करायचे परंतु यावेळीची निवडणूक ही जनतेनं आपल्या हातामध्ये निवडणूक घेतली होती उमेदवार कोण यापेक्षा इंडिया आघाडीला देशामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये विजयी करायचं हाच एक निर्धार आणि हा एक निश्चय आणि हाच विचार घेऊन या महाराष्ट्रामध्ये मतदारांनी ही निवडणूक आपली निवडणूक आहे अधिक विस्तारनं सांगायचं झालं तर संविधान वाचवणारी ही निवडणूक आहे ही लोकशाही टिकवणारी निवडणूक आहे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीनं शिवसेना ज्या पद्धतीनं विश्वासघाताला फोडली उद्धवसाहेब ठाकरे हे आजारी असताना राज्यामध्ये देशामध्ये कोरोनासारखं महाभयंकर संकट असताना त्यांचा पक्ष फोडला पक्ष फोडल्यानंतर त्यांची सत्ता आली सत्ता स्थिर स्थावर होण्या इतपत एकशे शहाऐंशी आमदारांचा त्या सत्तेला पाठिंबा होता तरी पवार पवारसाहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडली तो पक्ष फोडला याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये प्रचंड चिड होती संताप होता आणि या सत्ता पिपासूला लोकांना भडास शिकवायचा याकरता म्हणून लोकांनी ही निवडणूक पूर्णपणे आपल्या हातामध्ये घेतली संपूर्ण देशाचं लक्षुदुर्ग लोकसभा मतदारसंघा नेमकं नाही संपूर्ण देशाचं लक्ष वगैरे रत्नागिरीगिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर काही नाही काही सुद्धा नाही राज्याचं सुद्धा नाही परंतु असं एक वातावरण निर्मिती केली जाते एखाद्या माणसाच्या भोवती तशी ही वातावरण निर्मिती जाणीवपूर्वक करण्याचा प्रयत्न आहे सर्वसामान्य मतदारसंघाप्रमाणेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाकडे बघितलं जातं पण एक मात्र कौतुकाचा विषय आहे तो म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून विनायक रावताना लोक मोठ्या मताधिकांना निवडून देतील हा मात्र कौतुकाचा विषय आहे ह्याच प्रश्न तुम्हाला एक प्रश्न सांगतो आम्हाला मिळाले माहितीनुसार भाजपच्या जे काय बडे नेत्याने नारायणला ना पराभव करण्यासाठी विनायक राऊतांना कोट्यवधी रुपये दिली अशी बातमी काय आहे की तुम्ही ह्या हा हा, व्यवसायामध्ये आहात बातमी काढणं बातमी मिळवणं हा तुमचा विषय आहे आणि तो तुम्ही मिळवली त्या अर्थी ती खरीच असेल की काय खोटी असेल असं मी मानत नाही परंतु त्या नेत्याने विनायक राऊतांना पैसे दिले की नाही दिले हा काही विषय माझ्यासमोर माझ्यासमोर झालेला नाही तुमच्याप्रमाणे मी पण ऐकूनच आहे माझ्या नारायणराव राणे खरी की खोटी हे माझ्याकडे कुठलाही पुरावा नाही ना स्पष्ट बोला कारण स्पष्ट बक्त्या हो स्पष्ट आवाजात तो पाहिजे सांगा ना कारण का जे काय आमच्या कानावरती आले पन्नास कोटी रुपये दिले गेले असे माहिती करते काय मला मी सांगितलं ना की माझ्याही कानावर आहे की नारायण राणेंना पराभूत करण्याकरता म्हणून भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्यानं पैसे दिले ही तुमची बातमी जी आहे तीच बातमी माझ्या कानावर आहे परंतु त्यातला खरेपणा खोटेपणा या कुठल्याही बाबतीत आपण नसल्यामुळं आपण त्या व्यवहारामध्ये नसल्यामुळं आपण त्या चर्चेत नसल्यामुळं माझ्यासारख्या एका जबाबदार नेत्यानं ते खरंच आहे असं तुम्ही म्हणता म्हणून मी म्हणणं हे योग्य नाही पण तुम्ही म्हणता ते खोटं नसेल एवढं मात्र मी म्हणतो एकंदरीत विनायक राऊत उद्या भाजप जातील म्हणजे असं घडलं तर विनायकराव ते भाजपच जातील काय नसतील एखादी खरेदी केलं असेल तर विषय आहे ना एखाद्या आपण असं म्हणतोय की विनायकरावांना पैसे दिले गेले ही बातमी आता समोर येते म्हणून विनायकराव ते भाजप जातील काय वाटतं मुळात भाजप आता अस्तित्वातच राहणार नाही आहे हे लक्षात घ्या भाजपा आता अस्तित्वातच राहणार नाही आहे लोकांनी भाजपाला या देशामध्ये साठ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर सत्ता देऊन लोकांना पश्चाताप झालेला आहे त्यामुळं भाजपमध्ये कोण जातील कोण नाही यापेक्षा भाजपाचं अस्तित्व राहील की नाही याच्यावर चर्चा करूया एखाद्या आपण जर पाहिलं तर भाजपाचं अस्तित्व आहे की नाही कधीच तुम्हाला थोडक्यात राग सुद्धा येईल एकंदरीत जो काय मागचा प्रकार घडला कारण राणे कुटुंबाविषयी तुमच्या होता त्यानंतर अशी सुद्धा लोक म्हणत होते की सेटने जे केले ते चुकीचं आहे म्हणजे एकंदरीत असं काही गोष्टी मी स्पष्टपणे बोलतो की त्यावेळे मला तुम्ही कणकोलीमध्ये भाषण केलं नेपाले हा उल्ले उल्लेख केला त्यानंतर ते या ठिकाणी राणे आले त्या ठिकाणी स्वागता विषय होता प्रकार घडला होता पण शेटची भूमिका काही लोकांना मान्य नाही काही लोकांना मान्य होतं कमेंट्स येतात होत त्यामुळे लोकांना असं होतं की शेटने असं करायला पाहिजे होत म्हणजे ने ने नेमकं लोकांना असं म्हणणं होतं किंवा शेटने अशा पद्धतीने भूमिका घेतली शेती आहे आणि त्यांनी अशी भूमिका घेणे योग्य नव्हतं लोकांना वाटत असं आहे की मुळामध्ये एकाच व्यक्ती सारख्या दिसणाऱ्या अनेक व्यक्ती असतात एकाच कपड्यांसारखे एकाच रंगासारखे अनेक रंग दिसणारे असतात हे तरी तुम्हाला मान्य आहे की नाही मान्य मग मी जे कणकवलीमध्ये बोललो ते कणकवलीमध्ये हे बोललो की हे जे राणेंचे दोन पुत्र आहेत त्यातला एक कुठला तो नेपाळी वाचमनच्या पोरग्यासारखा दिसतो तो काय रे वाचमन सारखा दिसतो काय रे वाचमनच्या पोरग्यासारखा दिसतो मी वाचमनचा पोरगा म्हणालेलो नाही त्यामुळं माझी भाषा कुठेही चुकीची नाही मी चुकीचं वावग काही बोललेलो नाही किंबहुना त्याच्या अगोदर हीच राणींची पोरं उद्धव साहेबांची डीएनए करा टेस्ट करा आदित्य ठाकरेंची डीएनए टेस्ट करा ह्याचा अर्थ काय होतो मी तर असं काहीच बोललेलं नाही परंतु शेवटी प्रत्येकाच्या एक भाषेचा जो दर्जा असतो तो दर्जा समजण्यात पण समोरच्या माणसाची कुवत असली पाहिजे का नको ती कुवतच नाही तुमच्याही लोकांचं तेच म्हणणं झालं की तो परवा मी परवा तो नेपाळीचा पोरगा बोललो मी नेपाळीचा परवा बोललोच नाही नेपाळी वॉचमनच्या पोरग्यासारखा दिसतो तो असं मी बोललो एकसारखी अनेक माणसं दिसतात का नाही दिसतात दिसतात एक दुसरी गोष्ट तुम्ही म्हणताय की माझ्या कार्यालयासमोर त्याच्या अगोदरच बॅनर्स लागले होते त्याच्या अगोदरच तुमच्यासारख्या वर्तमान तुमच्या सारख्या लोकांनी बातम्या दिल्या होत्या टायगर आर आय हिशेब चुकता होईल गुन्ह्याला माफी नाही अमुक आहे तरक आहे हे समोर माझ्या रासाने पोस्टर्स लागली होती म्हणजे तुम्ही जर आव्हान देऊन येत असाल तर भास्कर जाधव हा कोणाचंही आव्हान पेलणे तर समर्थ आहे हेच त्यातून स्पष्ट झालं त्यामुळे कोणाच्या काय कमेंट्स आहेत यापेक्षा शिवसैनिकांना एक नवीन ऊर्जा देण्याचं काम आपण केलं एवढं मी सांगतो आणि मी त्यांच्या मुलांना नेपाळ आई वाचवनचा पोरगा बोललेलो नाही वाचमनच्या पोरग्यासारखा दिसतो तो पण <laughs> आता ते त्यांच्या डोक्यावरून गेलं ते ठीक आहे यापेक्षा मी माझी काय लेवल सोडलेली नाही ऐक तुम्ही आता बोललात की मी असं बोललो नाही पण ज्या मग तुम्ही शिवसेनाशी सोडले त्याही तुम्ही उद्धव ठाकरेंची टीका केली होती ना तुम्ही आधी ठाकरेंची टीका केली तिथे एखादं उदाहरण आहे ना वगैरे मी केली होती बरोबर ना एखादं उदाहरण एखादं उदाहरण यांनी दोन हजार तुम पाच साली सोडली आज दोन हजार चोवीस आहे असा एक दिवस त्यांचा जातोय का की ठाकरेंवर बोलले नाही असं शेवटी मी विरोधी पक्षामध्ये गेलो होतो एखादी टिप्पणी मी, मी करणार नाही मी करणारच त्यात नवीन काय आहे संपूर्ण सगळ्यांनी शोधून शोधून की बाळासाहेबांच्यावर त्यांनी असं सांगितलं होतं की मी बाळासाहेबांच्यावर टीका केल्याच्या क्लिप तुम्हाला पत्रकारांना देतो मी सांगितलं होतं जो कोणी एका बापाच्या पुढचा असेल त्यांनी त्या क्लिप व्हायरल कराव्या कारण मला माहिती आहे मी बाळासाहेबांबद्दल एक शब्द वाईट बोललेलो नाही मी शिवसेनेबद्दल एक शब्द वाईट बोललेला नाही हे छातीटोपणे मी सांगतो मी इतरांसारखा वाटेल ते बोलून वरती साजूकपणा आणणारा माणूस मी नाही वरती तत्वाच्या गोष्टी आणि फार मोठ्या तत्वज्ञानाच्या गोष्टी दुसऱ्यांना शिकवणारा मी नाही मला माहिती आहे मी आदित्य ठाकरेंची एकदा नक्कल केली होती ते मी जाहीरपणे सांगतो त्यात काही लपून राहिलेलं नाही काल परवा चिपळूणमध्ये आणि मुंबईमध्ये एक माझ्या नावाची क्लिप व्हायरल केली गेली उद्धव साहेबांबद्दल मी काय बोललो ते काय आहे त्याच्यामध्ये आहे काय काहीच नाहीये हे तो विषय एका कोर्ट मॅटर संदर्भामध्ये माझ्या प्रेसमध्ये मला काही लोकांनी प्रश्न विचारला त्या अनुषंगाने दिलेलं ते उत्तर आहे टीका मी केलेली नाही आणि जरी केली असली तरी मी त्यावेळेला विरोधी पक्षात होतो हे लक्षात घ्या पण तरी मी केलेली नाही फक्त म्हणायचं पण दाखवून आज ताय पुरावा दिलेला नाही फक्त म्हणायचं अजून पुरावा दिलेला नाही सेट राडा झाला आपण पाहिलं तुमच्यापट्टी तुमचा पक्ष किती झाला काय तुमच्या पाठीचं पक्ष किती राहणार माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आयुष्यामध्ये मी जो काही संघर्ष केला मी जी काही लढाई केली मी जे काही वाद उडवून घेतले ते कोण माझ्या पाठीशी उभा राहील म्हणून नाही माझ्यात जर गट्स असतील माझ्यात जर हिंमत असेल हे सगळं निस्तरून द्यायचं हे जर ह्या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील तर मी ते करतो पण तरी सुद्धा माझा पक्ष माझ्या पाठीशी उभा राहिला उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की संप भास्कर एकटे नाहीत तर संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी आहे खुल्यापणे उद्धव साहेबांनी सांगितलं म्हणजे माझा पक्ष माझ्या पाठीशी होताच तुम्हाला मेळावा घ्यावा लागला त्या ठिकाणी उश्याशी बाळगू नका आणि एकंदर आपण जे प्रचार सभा पाहिलं एकंदर आनंदीची पंचार सभा होती किंवा प्रचारसभा होती असे म्हणलं गेलं होतं की शे कुठे सेल त्यामुळे महाराष्ट्र दौऱ्यावरती होत आनंदी सै म्हणजे तुम्ही चेक म्हणजे माझ्या खात्यामध्ये सांगतो की तुम्ही थांबा तुम्ही वाक्य बदला हो सांगितलं ना त्याचा खुलासा पण मी, मी केला ती काय असते त्या तुमच्या ज्या कला असतात ना पत्रकारांच्या की आम्ही आता विस्तारानं बोललो आत्ताच मी उद्धव साहेबांबद्दल मा मी म्हटलं की मी जे विरोधी पक्षात होतो म्हणून तेवढंच तुम्ही पुढचा शब्द माझा संदर्भ गाळणार तेवढा शब्द दाखवणार हे मला माहिती आहे की मी विरोधी पक्षात न्याय होतो त्यावेळेला मी टीका केली ऍक्च्युली मी केली असती तर असं मी म्हटलं त्यामुळं गीतेना मी हेच सांगण्या सांगितलं की भास्कर दो माझ्या विरोधात होते भास्कर तो माझ्या विरोधात होते कधी केव्हा कुठल्या वेळी का याचा तुम्ही संदर्भ मागचा पुढचा कट होईल आणि माझ्या पुढच्या निवडणुकीमध्ये तो माझ्या विरोधात होते तो माझ्या विरोधात होते एक सामान्य माणूस विचार काय करतो भास्कर विरोधात म्हणजे कालच्या वेळेला की काय निवडणुकीच्या वेळेला असा त्याचा अर्थ होतो आणि म्हणून संभाव्य अडचण घेऊ नये म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही हे सातत्यानं बोलताय एकदा दोनदा ठीक आहे पण सातत्यानं बोलताय कृपया असं बोलू नका एकंदरीत आमदार शेतकरी पांचं असं म्हणणं येते की भविष्यात विधानसभा निवडणुकीला आमदार भास्कर शेख जाधव समोर असतील तर मला खरंच मी भाग्यवान समजे स्वतःला असं आमदार शेतकरीचा म्हणतात त्यापुढे तुम्ही बाकी गेलो भाषण गेलो त्यामध्ये असं म्हणलं होतं की कुठेतरी आमदार शेखर पाणी डोक्यामध्ये हवं हे तुमचं वक्के नव्हतं तुम्हाला काही पत्रकारांनी भेटून सांगितलं पण मला हे निकम बोलू शकत नाही पण शेखर निघाणं असं म्हणणं आहे की खासदार समजतं तर माझं मम्मी असं समजते आता असं आहे की त्यांचा जर भाग्योदय जर उद्याला येणारच असेल तर मला त्याबद्दल वाईट वाटायचं काय कारण आहे मलाही आनंद आहे आणि तुम्ही एखाद्या एका सईमध्ये असं बोलला होता की माझे आमदार रमेश भैटवांना म्हणत होता की भाई तुम्ही मला गोगरमध्ये नको छुपूमध्ये म्हणजे कधी तुम्ही छुपूमध्ये उभे राहणार का नाही ना हा गमती जमतीचा भाग होता रामपूरच्या सभेमध्ये भाई थोडेसे गंमत करायला गेले की भास्करराव हो तुम अजूनपर्यंत मी तुमचा प्रचार केला नाही पण आता पुढच्या वेळेला मी तुमचा ग्वाघरमध्ये येऊन प्रचार करेन आता मी पण त्याच्यानंतर भाषण करणार होतोच मलाही कोटी करता येते कळत न कळतपणे ते फसले होते मी राष्ट्रवादी काँग्रेसकडून दोन वेळा निवडणूक लढवलो हो ते मी एकत्र होतो ह्याचा अर्थ त्यांनी माझा प्रचार केला नव्हता का अशी कुठं त्यांच्याबद्दल कोणाच्या मनात शंका येऊ नये म्हणून मी त्यांना सावरलं की भाई मी मध्ये नको मध्ये सर्व व्यवस्था मी आता चिपळूणमध्ये उभा राहणार ती मागची कसर तुम्ही चिपळूण मधून काढा असा त्याचा अर्थ तुमच्या गमतीचा धसका आणि काय घेतला खमतीचा धसका आणि काय घेतला भाईनी स्वतःहून कबूल केले की मागच्या वेळेला मी भास्कररावांचा प्रचार करू शकलो नाही माझा अजूनही विश्वास आहे की ते नक्की कसर चिपळूण मध्ये भरून काढतील मध्ये हो मी आहेत ना मी कबूलच केलेलं आहे मी बोललेलंच आहे त्यात लपून छपून काय लपून छपून काय सर्वांना सांगून पवार साहेबांना सांगून जयंत पाटलांना सांगून उद्धव साहेबांना सांगून शिवसेनेतले जे कोणी इच्छुक होते त्या सर्वांना भेटून प्रशांत यादव मला वाटत होतं तेव्हा काँग्रेसमध्ये होते, होते भी ते इच्छुक होते असतील त्यांनाही मी भेटलो होतो ते म्हणाले तुम्हीच उमेदवार

तसंच साहेबांनी सुद्धा यावेळेला त्यांच्यामध्ये मला बाळासाहेबच जवळजवळ दिसले की भाषणामधली आक्रमकता नवीन नवीन मुद्दे त्याचबरोबर एकदा का कोणाच्या विरोधात पंगा घेतला एकदा काही कोणाच्या विरोधात लढायला उतरलो की हातचा राखायचा नाही हे बाळासाहेबांचं पूर्णपणे गुण आणि बाळासाहेबांचंच संपूर्ण अस्तित्व मला उद्धव साहेबांच्यामध्ये दिसलं आणि म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीनी अबकी बार चारशो पार हा मारा दिला त्यानंतर उद्धव साहेबांनी सांगितलं चारशो पार नाही तुम तडीपार तडीपार भाजपा तडीपार होणारी अरविंद केजरीवालनी असं वक्तव्य केलं होतं की उद्या समजा नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर उद्धव ठाकरे यांनी ममता बॅनर्जी यांनी जेलमध्ये जावं लागेल ठीक आहे राजकारणातला भाग आहे जेव्हा जवळच्या घ्या पोळ्या बघू चार जूनकडे कसं पाहताय काय नाही इंडिया विकास आघाडीचा विजयाचा जल्लोष कर कसा पद्धतीने करायचा त्याचा आम्ही विचार करतोय नियोजन करतोय उद्या पंतप्रधान आमचा बसणार आहे त्यामुळं देशावरचं संकट हे दहा दहा वर्षाचं संकट हे दूर होणार आहे त्याचा आनंद साजरा कसा करायचा याचा विचार करतोय शेवटचा प्रश्न आहे महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसपैकी पैकी किती जागा मिळतील महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसपैकी पैकी काल परवापर्यंत पस्तीस जागा ह्या इंडिया आघाडीला मिळतील इंडिया म्हणजे आमच्या महाविकास आघाडीला मिळतील परंतु आजचाच सर्वे रिपोर्ट आलाय तो छत्तीस मिळतील असं दिसतंय छत्तीस भाजपा फक्त आठ दिसतोय आठच्या पुढे भाजप आता दिसत नाही आहे त्यामुळं काही झालं तरी आम्ही पस्तीसचा आकडा घेऊन बसलेलो आहोत पण भाजपानं जे पंचेचाळीस प्लस, प्लस म्हणाले होते त्यांचे मात्र बारा वाजलेले एवढं कोकणातून कुठंतरी हट्टपार आहे कधी ह्या मशाल चिन्ह किंवा इतर गोष्टी हा मनाला कुठेतरी कोकणी माणसाला लावणार आहे खूप खंत लावणार प्रश्न आहे काय सांगाल कसं आहे की जर शिवसेना कदा फुटली नसती फुटली नसती शिवसेना फोडली गेली नसती शिवसेना तोडली गेली नसती तर कदाचित इतका शिवसैनिक पेटून उठला असतं की नाही याबद्दल थोडंसं माझ्या मनात शंका परंतु शिवसेना पेट तोडल्यामुळं शिवसेना फोडल्यामुळं उद्धवसाहेबांना पदावरून अपमानित करून त्यांनी ते खा त्यांच्या म्हणजे मुख्यमंत्रीपदावरून दूर गेल्यामुळं आमचं झेंडा घेतल्यामुळं आमचं नाव घेतल्यामुळं बाळासाहेबांचा फोटो घेतल्यामुळं आणि धनुष्यबाण घेतल्यामुळं समस्त माणसाच्या मनामध्ये चीड निर्माण ते झालेली होती त्यामुळं धनुष्यबाण गेल्याचं दुःख हे जसं शिवसैनिक म्हणून आम्हाला आहे तसंच महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला आहे हे दुःख आणि म्हणून ते धनुष्य बाण ज्याने घेतलेलं आहे त्यांच्या बुडाखाली मशाल पेटवून लावायचीच ह्याच एका उद्दिष्टाने ध्येयानं आणि नाही म्हटलं तरी संतापानं सुडानं शिवसैनिक आणि महाराष्ट्रातली जनता पेटवून उठलेली आहे त्यामुळं धनुष्यबाण ज्याने घेतला त्यांना तो धनुष्यबाण पेलवणार नाही असं उद्धव साहेब म्हणाले होते त्याची प्रचिती महाराष्ट्र नाही लोकसभा निवडणुकीत काही बदल होतील एकंदर असं वाटतं म्हणजे अजित ददा शरद पवार पुन्हा एकत्र येतील की ह्या काय गोष्टी असं वाटत असा या जर तरवर काय भाष्य करण्यात काय अर्थ नाही आणि दुसरी गोष्ट त्यांच्या पक्षामध्ये त्यांनी एकत्र यावं की वेगळं राहावं हा जो तो पक्षाचा जास्त त्याचा निर्णय असू शकतो त्याच्यामध्ये मला भाष्य करण्याची काय आवश्यकता एखादी आपण पाहिलं तर अत्यंत देव क्लास ती मनमुरादा चर्चा या ठिकाणी आमदार भास्कर शेजवानी केले आणि काही गोष्टी मनाला लागणार आहेत जे म्हणजे दे दहश्य जो आहे कोकणात तो आणि पुन्हा तो मिळवणारच असे एखाद्या आमदार भास्कर शेजार सांगले धन्यवाद